ताई क्रिकेट चषक leather ball T twenty cricket स्पर्धेचं उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे मित्रपरिवाराच्या वतीनं ताई चषक leather ball T twenty cricket स्पर्धेचं उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
क्रिकेट म्हणजे सगळे युवकांना एक स्फूर्तीदायक खेळ आहे सर. आपल्या देशातलं सगळ्यात स्फूर्तीदायक खेळ म्हणजे क्रिकेट झालेलं आहे सर. आम्ही काय क्रिकेट कधी खेळलो नाही, आम्ही फक्त व्हॉलीबॉल आणि कबड्डी खेळत होतो. आम्ही कधी कधी खो खो मध्ये खेळलेलो आहे. पण क्रिकेटचं सध्या क्रेज आहे सगळ्या जगामध्ये. मला वाटतं ते याच्यानंतर आपलं फुटबॉल नंतर क्रिकेटचाच नंबर लागतो आता तो. एवढ्या मोठ्या खेळाडू म्हणजे आकर्षण आहे युवकामध्ये आणि त्या युवकांना एका दृष्टीने प्रोत्साहन द्यावं, ते पण ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून द्यावं, या दृष्टिकोनाने युवक काँग्रेस व त्यांच्या सर्व सहकार्यांनी हे अत्यंत स्तुत्य असं उपक्रम त्यांनी सुरू केलेलं आहे.
यावेळी संयोजक श्रीदीप हसापुरे, सुदर्शन हसापुरे, माजी महापौर अलका राठोड, माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला, माजी नगरसेविका अनुराधा काटकर, अरुणा बेंजरपे, केशव इंगळे, अनंत म्हेत्रे, भारत जाधव, सरपंच बनसिद्ध बन्ने, उपसरपंच सुभाष पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, अरुणकुमार बिराजदार, वागेश म्हेत्रे, चंद्रकांत नाईक, शिवराज पाटील, प्रतीक शिंगे, धीरज खंदारे, बबलू नडवीन अंगळ, महेंद्र शिंदे, काका ख्याडे, निलेश गायकवाड, मिलिंद गोरे आदींची उपस्थिती होती.